प्रशासनाने पकडल्या पाच बोटी, जिलेटिनने केल्या नष्ट. बुलढाणा जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काल अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींचा शोध घेण्यासाठी महसूल विभाग, police विभाग, परिवहन विभाग, खडकपूर्णा प्रकल्प विभाग यांनी संयुक्तपणे जिल्हास्तरीय शोध व बचाव पथकाच्या सहाय्याने शोध मोहीम हाती घेतली. संपूर्ण दिवसभर ही कार्यवाही सुरू होती. काही बोटी मराठवाडा शिवारात जाफराबादकडे पळून गेल्या. शेवटी मोजे चिंचखेड शिवारात अवैध रेती उपसा करणाऱ्या तीन फायबर बोटी व दोन इंजन बोटी अशा एकूण पाच बोटी पकडण्यात आल्या. त्यांना किनाऱ्यावर आणून स्फोटके लावून उडवण्यात येऊन त्या नष्ट करण्यात आल्या. सदर बोटी किनाऱ्यावर लावणे व त्यानंतर जिलेटिनच्या सहाय्याने उडवण्यासाठी बराच त्रास घ्यावा लागला, बराच अडचणींचा सामना करावा लागला. त्या अडचणीवर मात करत शेवटी जिलेटिनच्या सहाय्याने बोटी उडवण्यात आल्या. ही कार्यवाही उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांचे मार्गदर्शन व उपस्थितीत पार पडली. यावेळी tahsildar वैशाली डोंगरजाळ, नायब tahsildar संतोष मुंडे, सायली जाधव, मंडळ अधिकारी विजय हिरवे, प्रल्हाद केदार, ग्राम महसूल अधिकारी विलास नागरे, परमेश्वर बुरकुल, सागर देशपांडे, सुमित जाधव, संजय बरांडे, तेजस शेटे, महसूल सेवक काकडे व हरणे इत्यादी सर्व महसूल विभाग अधिकारी, कर्मचारी, महिला police निरीक्षक कोमल शिंदे, इतर police कर्मचारी, परिवहन विभागाचे अधिकारी परिवहन निरीक्षक प्रतीक रोकडे व सहकारी, खडकपूर्णा प्रकल्प विभागाचे अधिकारी एस जे तलार, सहकारी व शोध आणि बचाव पथक मोहीमचे पवार आणि त्यांचे सहकारी हजर होते. ही कार्यवाही रात्री अकरा वाजेपर्यंत सुरू होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे आणि गणेश मुंडे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.